नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तो क्षण समोर येऊन आता अर्जुन आणि सायलीने एकमेकांच्या प्रेमाची कबुली देत दोघांनीही एकमेकांचं प्रेम I love you असे म्हणत एकमेकांसमोर व्यक्त केलेलं असतं आणि दोघांनीही एकमेकांवरती असलेले प्रेम दाखवताच अर्जुन आणि सायली आता दोघेही खूप खुश होऊन दोघांचाही एकमेकांवरती प्रेम असल्याचे समोर येताच आता कॉन्ट्रॅक्टच्या पेपरचं करायचं काय असा विचार आणि प्रश्न जेव्हा सायली आता अर्जुनला करते त्याच वेळेस आता बेडरूममध्ये येऊन आता कॉन्ट्रॅक्टचे पेपर फाडून आता त्याचे तुकडे करून फेकून द्यायचे आणि खऱ्या अर्थाने एकमेकांवरती प्रेम झाल्याचे बघून दोघांनीही एकमेकांसोबत थाटामाटाने संसार करायचा असा दोघांनीही ठरवलेलं असतं. पण ज्या वेळेस हॉटेलमध्ये अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमाची कबुली देत असतात त्याच वेळेस इकडे कल्पना आता काहीतरी शोधण्यासाठी अर्जुनच्या बेडरूममध्ये आलेली असते आणि अर्जुनचे कपाट आता उघडेच असल्यामुळे त्या कपाटातील इम्पॉर्टंट फाईल असे नाव असलेली ती फाईल अखेर कल्पनाला सापडते आणि जेव्हा ती फाईल कल्पनासमोर येते आणि जेव्हा आता त्या फाईलमधले पेपर कल्पना बघते त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायली या दोघांचंही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असल्याचे भयानक सत्य कल्पनासमोर येऊन कल्पनाच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि सरकलेली असते ती कल्पनाच्या पायाखालची जमीन. आणि आता जेव्हा अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमाची कबुली देऊन घरी येतात तेव्हा आता कल्पना सगळ्यांना अगोदरच कल्पनाने समोर बोलावलेलं असतं. सगळेजण एकत्र येऊन अर्जुन आणि सायलीची वाट बघत असतात आणि जेव्हा त्या कॉन्ट्रॅक्टचे पेपर्स आता सगळ्यांसमोर कल्पना ही अर्जुन आणि सायली समोर धरते आणि ही कसली फाईल, हे कसले पेपर्स असा प्रश्न जेव्हा कल्पना अर्जुन आणि सायलीला विचारते तेव्हा दोघांचाही काळजाचा ठोका चुकलेला असतो आणि अर्जुन आणि सायली आता कल्पनाला सगळं सांगणार तोच कल्पनाला हार्ट अटॅक येऊन कल्पना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. आणि आता जेव्हा कल्पनाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात त्याच वेळेस सत्य हे अर्धवटच राहिलेलं असून ते आता कुणाच्याही समोर आलेलं नसतं. पण आता कल्पनाला जेव्हा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करतात तेव्हा आता पूर्णाजी जेव्हा हे सत्य अर्जुन आणि सायलीला विचारते त्यावेळेस आता खरे सत्य अर्जुन आणि सायली कसे पूर्णाई समोर आणतात आणि जेव्हा पूर्णाई समोर अर्जुन आणि सायलीचं प्रेम आणि दोघंही प्रेमाची कबुली देतात त्याच वेळेस आता त्या कॉन्ट्रॅक्टच्या पेपरची फाईल घेऊन तडक हॉस्पिटलमध्ये येऊन पूर्णाजी आता कशी कल्पनाला ती या फाईलचे पेपर टाराटारा फाडून सगळी हकीकत सांगते. त्याच वेळेस आता कल्पना ही एकदमच खुश होऊन कल्पनाचा हार्ट अटॅक आता निघून गेलेला असतो. आणि जेव्हा अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असून देखील दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले आणि सगळा भूतकाळ जेव्हा आता कल्पना समोर येतो, त्या क्षणी आता कल्पना अर्जुन आणि सायलीच्या प्रेमाचा स्वीकार करून आता अर्जुन आणि सायली कशी एकत्र येतात हे या ट्विस्टमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी लवकरच येणारा हा ट्विस्ट शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायली दोघांनाही एकमेकांवरती प्रेम असते, पण दोघेही एकमेकांवरचे प्रेम एकमेकांना दाखवण्यासाठी आता काही वेगवेगळे प्रयोग करत असतात. सायलीने लव हर्ट आकाराचे बिस्किटे बनवून आता अर्जुनला दिलेलं असतं, पण अर्जुनने त्या बिस्किटाला हातच लावलेला नसतो. इकडे आता अर्जुन आणि चैतन्य देखील सायलीचं प्रेम आहे किंवा नाही हे बघण्यासाठी आता दुसरे प्रयोग करत असतात. आणि त्यासाठी आता अर्जुनने I love you नावाची चिठ्ठीसुद्धा लिहून किचनमध्ये सायलीला दिलेली असते, पण प्रियाने ती चिठ्ठी बदलवलेली असते. इकडे आता पूर्णाईला अर्जुनने विचारलेले असते की आपल्या मनातलं किंवा आपल्यावर दुसऱ्याचं प्रेम आहे की नाही हे कसं समोर आणायचं. तेव्हा पूर्णाईने सुद्धा आता अर्जुनला ट्रिक दिलेली असते. पूर्णाई म्हणते की जेव्हा दुसऱ्याचं आपल्यावरती प्रेम असतं ना, तेव्हा त्याला जे आवडतं तेच ती करते, त्याला जो रंग आवडतो त्याच रंगाचे कपडे ती घालते. आणि हे सगळं आता अर्जुन आणि चैतन्य समोर येताच आता अर्जुन चैतन्य सायलीला त्याला हिरवा रंग खूप आवडत असल्याचे सांगतो आणि त्याच वेळेस सायली ही हिरव्या रंगाची साडी घालते. तेव्हा सायलीचं देखील आपल्यावरती प्रेम आहे हे अर्जुन समोर आलेलं असतं. आणि आता लगेचच अर्जुन आणि सायलीने दोघांनीही आता एकमेकांच्या प्रेमाची कबुली देण्याचं ठरवलेलं असतं. सायलीने आता अर्जुनला गाणी गाऊन दाखवत तिचं त्याच्यावर असलेलं प्रेम दाखवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण अर्जुनला ते ओळखता आलं नसतं. तेव्हा आता अर्जुनने देखील आता सायलीला हॉटेलमध्ये इन्व्हाइट केलेलं असतं आणि जेव्हा दोघेही हॉटेलमध्ये येतात तेव्हा आता लगेचच सायलीकडे प्रेमाने बघत अर्जुन सायलीकडे येतो. सायलीसुद्धा अर्जुनची आता तिथे वाटच बघत असते. आणि जेव्हा आता अर्जुन सायलीसमोर येतो त्याच वेळेस अर्जुन म्हणतो की सायली, मला तुमच्याशी एक महत्त्वाचं बोलायचं आहे आणि तुम्हाला एक महत्त्वाचं सांगायचं आहे. तेव्हा आता सायली म्हणते की अर्जुन सर, मला देखील अगोदर तुम्हाला महत्त्वाचं सांगायचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो की अगोदर मिसेस सायली मी सांगतो. तर सायली म्हणते की बरं सांगा. तेव्हा अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, माझं तुमच्यावरती खरंच मनापासून खूप प्रेम आहे, I love you. तर ते शब्द ऐकताच आता सायली खूप खुश झालेली असते आणि जगातील सर्वात मोठी गोष्ट आता सायलीला मिळालेली असते. आणि सायली आता अर्जुनच्या I love यूचा स्वीकार करून सायली म्हणते की मला देखील हेच सांगायचं होतं अर्जुन सर, माझं देखील तुमच्यावर खूप प्रेम आहे. तेव्हा अर्जुनसुद्धा खूप खुश झालेला असतो आणि आत्तापर्यंत सायलीचं प्रेम मिळवण्यासाठी आपण जी तडफड करत होतो ते आता अर्जुनला मिळालेलं असतं आणि दोघेही खुश झालेले असतात. आणि त्यानंतर आता दोघेही विचार करत म्हणतात की आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर टाराटारा फाडून आपण दोघांनीही एकत्र प्रेमाने संसार करायचा. तर आता दोघेही तयार झालेले असतात. इकडे मात्र त्यावेळेस आता कल्पना ही तिला अर्जुनकडून कोणती तरी गोष्ट हवी असते, तेव्हा ती बघण्यासाठी जेव्हा कल्पना अर्जुनच्या बेडरूममध्ये जाते तेव्हा अर्जुनच्या कपाट बघत असताना आता कल्पनाला ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची इम्पॉर्टंट फाईल नाव असलेली फाईल आता कल्पनासमोर येते आणि जेव्हा कल्पना ती फाईल उघडून बघते तेव्हा त्यामध्ये अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केल्याचे सत्य कल्पनासमोर येऊन सगळ्यात मोठा धक्का आता कल्पनाला बसलेला असतो. त्या क्षणी कल्पना पूर्ण हादरून गेलेली असते आणि आता हादरलेली कल्पना आता खाली पूर्णाईकडे येते आणि प्रताप, पूर्णाई, अश्विन सगळ्यांना आता पूर्णाजी सगट आता कल्पनाने एकत्र बोलावलेले असते आणि हे काय आहे तेव्हा आता प्रताप, पूर्णाजी सगळ्यांना आता मोठा धक्का बसलेला असतो. ते पेपर्स बघून आता ज्याची भीती होती तेच झालं आणि अर्जुन आणि सायलीचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. पूर्णाईने तोंडाला हात लावलेला असतो. तर आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर सायली आपल्याला सोडून जाईल अशी भीती आता सगळ्यांना वाटलेली असते. आणि त्याच वेळेस आता अर्जुन आणि सायली घरी येतात आणि सगळ्यांना एकत्र असे बघून अर्जुन आणि सायलीला थोडासा धक्का बसलेला असतो. अर्जुन म्हणतो की का तुम्ही सगळे असे एकत्र आणि सगळे आमच्याकडे असं का बघताय? तेव्हा लगेचच कल्पना म्हणते की थांब अर्जुन, मी सांगते आणि अगोदर तू माझ्या या प्रश्नाचं उत्तर दे, त्याच्याशिवाय तू घराच्या आतमध्ये देखील पाऊल टाकायचं नाही. आणि ते कल्पनाचा ते रागाचे बोलणे ऐकून अर्जुन सायलीला मोठा धक्का बसलेला असतो आणि ताबडतोब आता त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पुढे करत कल्पना म्हणते की हे पेपर्स कसले आहे अर्जुन? आणि आता ते बघून अर्जुन सायलीला मोठा धक्का बसतो आणि अखेर ज्याची भीती होती तेच झालं आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर अखेर आईसमोर आलेच हे आता अर्जुन सायलीच्या लक्षात आलेलं असतं. आणि आता ताबडतोब अर्जुन आणि सायली दोघेही आता कल्पनाला समजावून सांगू लागतात, पण त्याच वेळेस आता मोठा धक्का बसून सायली घर सोडून जाणार आणि अर्जुन सायलीचं खोटं लग्न आहे असे मनात विचार येऊन आता कल्पनाला धक्का बसून त्याच वेळेस कल्पनाला मायनर अटॅक आलेला असतो आणि कल्पना कोसळलेली असते. कल्पनाला अटॅक आलेला बघून सगळ्यांना मोठा धक्का बसतो आणि त्या क्षणी कल्पनाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले जाते.
आणि आता अर्जुन आणि सायलीचे बोलणे अर्धवटच राहिलेले असते आणि आता हे सगळेजण घाबरलेले असतात आणि आता कल्पना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असते. इकडे आता पूर्णाजी पुन्हा हुशारीने आणि धूर्त असल्यामुळे आता पूर्णाजी लगेचच अर्जुन आणि सायलीला ते सगळ्याचा जाब विचारते. तेव्हा आता अर्जुन आणि सायली आता घडलेली सगळी हकीकत आता पूर्णाजीला सांगू लागतात. अर्जुन म्हणतो की हे बघ पूर्णाजी, आता मी तुला जे सांगतो ते ऐक. तुम्ही माझं लग्न तन्वीशी करायचं ठरवलं होतं आणि तन्वीवर माझं प्रेम नव्हतं म्हणून मला हे लग्न टाळायचं होतं. आणि इकडे आता मधुभाऊंना जेलमध्ये टाकलं होतं. साक्षी आणि महिपतने प्लान करून आश्रम गेला होता आणि त्यामुळे मधुभाऊंना सोडवण्यासाठी आता सायलीने माझ्यासोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि तन्वीसोबत मला लग्न करायचं नव्हतं आणि सायलींना मधुभाऊंना सोडवायचं होतं म्हणून आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बनवून तुमच्यासमोर आलो. पण त्यावेळेस गोष्ट वेगळी होती पूर्णाजी. आणि 1 ते 1.5 वर्षानंतर या घरातील माणसे कशी प्रेमाने आपली झाली हे मला कधी कळलंच नाही असे सायली पूर्णाजीला सांगते. या घरात येऊन 1.5 वर्षानंतर मी पुन्हा जाणार होते, पण या घरातील माणसांचं प्रेम आणि हे घर स्वर्गासारखं आणि मला या घरातील माणसांकडून स्वर्गासारखं प्रेम मिळालं आणि मी कधी अर्जुन सरांच्या प्रेमात पडले आणि कधी अर्जुन सरांनी मला आपलेसं केलं ते मला कळलंच नाही. आणि आम्ही दोघांनीसुद्धा एकमेकांवरची प्रेमाची कबुलीही दिली. अर्जुन म्हणतो की खरंच पूर्णाजी, सुरुवातीला सायलीचा तू सून म्हणून स्वीकार केला नव्हता, पण सायलीने मनाने आणि प्रेमाने तुम्हाला जिंकले आणि सायली आज आपल्या घरातील सगळ्यांचा ताईत बनली. विचार कर, जर सायली आपले घर सोडून गेली तर आपल्या घरात आनंद राहणार का? म्हणून आम्ही दोघांनी प्रेमाने एकत्र येऊन दोघांनी थाटामाटात आता संसार करायचा ठरवला आहे. आणि पूर्णाजीला जे हवं होतं तेच अर्जुन सायलीने सांगितल्यामुळे पूर्णाजीला खूप आनंद झालेला असतो. आणि आता लगेचच अर्जुन आणि सायली म्हणतात की पूर्णाजी हे बघ, तुला जर खोटं वाटत असेल ना तर आत्ता हे कॉन्ट्रॅक्टचे पेपर तुझ्या समोर आम्ही फाडून टाकतो. पण त्याच वेळेस आता पूर्णाजी अर्जुनचा हात धरत म्हणते की थांब अर्जुन. तेव्हा आता अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच आता दोघांकडे प्रेमाने बघत आता पूर्णाजी म्हणते की अरे मला सुद्धा हेच हवं होतं आणि मला लाखात एक अशी मला नात सून मिळाली आणि तिला मी कसं बरं जाऊन देईल. आणि आता हे कॉन्ट्रॅक्टचे पेपर इथे नाही तर कल्पनासमोर फाडायचे आणि मग कल्पनाला हे सगळं सांगायचं. तर आता तिघांनाही आनंद झालेला असतो. पूर्णाईला घेऊन आता अर्जुन आणि सायली हॉस्पिटलमध्ये येतात. तर आता कल्पना शुद्धीवर आलेली असते, पण कल्पनाला मात्र मोठा धक्काच असतो. आणि लगेचच पूर्णाजी ते कॉन्ट्रॅक्टचे पेपर कल्पनासमोर धरत म्हणते की यामुळे तुला त्रास झाला ना कल्पना, पण खरं सत्य तुला माहितीच नाहीये. आणि घडलेली हकीकत आता पूर्णाजी कल्पनाला सांगताच कल्पना खूप खुश झालेली असते.
आणि जी सायली कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अर्जुनसोबत करून आपल्या घरात आली, त्या सायलीने प्रेमाने मनाने सगळ्यांना जिंकले आणि तीच सायली आता कायम आपल्या घरातच राहणार असल्याचे आणि अर्जुनची बायको बनून राहणार असल्याचे कल्पनाला समजताच कल्पना खूप खुश झालेली असते. आणि त्या क्षणी पूर्णाजी कल्पना समोर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर टाराटारा फाडून आता पूर्णाजीने अर्जुन आणि सायलीला खरे नवरा बायको बनवलेले असते. तेव्हा कल्पनाला घरी घेऊन येत अर्जुन आणि सायली कसे खरे नवरा बायको बनून आता पुढचा संसार सुरू करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.